आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo Western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या सकारात्मक बातमीपत्रात आपलं स्वागत, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. महाराष्ट्र सरकारने येत्या दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या दीड लाख गोविंदांना दहा लाख रुपयांपर्यंतचे विमा संरक्षण जाहीर केलंय. हा निर्णय जन्माष्टमी उत्सवाच्या आधीच झाल्याने गोविंदांकडून या निर्णयाचं स्वागत होतंय. दहीहंडीमध्ये तरुण उंच हंडी फोडण्यासाठी मानवी पिरॅमिड तयार करतात, मात्र यावेळी अनेक वेळा अपघात घडतात. सरकारच्या निर्णयाने गोविंदांना आता दिलासा मिळालाय. राज्य सहकारी बँकेने विविध कार्यकारी सोसायट्यांना थेट वित्त पुरवठा करण्याचा निर्णय घेतलाय. त्याच्या कार्यवाहीलाही सुरुवात झाली आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे राज्यातील हजारो सेवा सोसायट्यांना आधार मिळालाय. सोसायट्यांना जिल्हा बँकेकडून होणारा वित्त पुरवठा बंद झाल्यामुळे कर्ज शेतकऱ्यांना मिळत नसल्याने अनेक अडचणी आल्या होत्या, त्या आता राहणार नाहीत. महात्मा फुले वाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी आवश्यक भूसंपादन तसेच इतर कामांसाठी दोनशे कोटी निधी मंजूर करण्यात आला असून शासनाकडून शंभर कोटी रुपयांचा निधी महानगरपालिकेला उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी भिडेवाड्या भेटीदरम्यान दिली. या स्मारकाच्या विस्तारीकरणाचं काम आता गतीने पूर्ण होईल अशी अपेक्षा मंत्री भुजबळांनी व्यक्त केली आहे. सर्पमित्र स्वतःचा जीव धोक्यात घालून साप पकडण्याचं सामाजिक कार्य करतात. त्यांच्या या जोखमीच्या कार्याला एक नवी ओळख देण्याचा निर्णय सरकारने घेतला असून महसूल मंत्री बावनकुळे यांनी सर्पमित्रांना फ्रंटलाईन वर्करचा दर्जा देण्याची शिफारस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचं सांगितलंय. त्यांची ही शिफारस मान्य झाली तर सर्पमित्रांच्या कार्याला खऱ्या अर्थानं पाठबळ मिळणार आहे. पुणे महानगर तंत्रज्ञान, उत्पादन, शिक्षण आणि हरित गतिशीलतेमुळे आघाडीवर असल्यानं इथे ग्रोथ हब उभारण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. पुण्याला ग्रोथ हब बनवण्यासाठी यशदा नियोजनाचा आराखडा तयार करत असून ग्रोथ हब झाल्यास पुण्यातील नागरिकांचं जीवन अधिक सुखकर बनणार असल्याचं सांगण्यात आलंय. भारत आणि युकेने मुक्त व्यापार करारावर काल स्वाक्षरी केली. त्यामुळे आता भारतातील नव्याण्णव टक्के वस्तू शून्य शुल्कावर युकेला निर्यात होतील, तर युकेला नव्याण्णव टक्के वस्तू तीन टक्के सरासरी शुल्कावर आयात केल्या जातील. यामुळे दोन हजार तीस पर्यंत द्विपक्षीय व्यापार दुप्पट होऊन एकशे वीस अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. दोन्ही देशात गेल्या तीन वर्षापासून या संदर्भात वाटाघाटी चालू होत्या.
केंद्रीय कर्मचारी त्यांच्या वृद्ध पालकांची काळजी घेण्यासाठी तीस दिवसांची रजा घेऊ शकतात. ही तरतूद इतर कोणत्याही वैयक्तिक कारणासाठी देखील लागू होते, अशी माहिती केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी राज्यसभेत दिली आहे. याशिवाय दरवर्षी वीस दिवसांची अर्धवेतन रजा, आठ दिवसांची प्रासंगिक रजा आणि दोन दिवसांची मर्यादित रजा देण्याची तरतूद असल्याने कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. भारतीय ग्रँडमास्टर दिव्या देशमुख जॉर्जियामध्ये सुरू असलेल्या एफ I D महिला विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचली आहे. एकोणीस वर्षीय दिव्याने उपांत्य फेरीच्या सामन्यात ग्रँडमास्टर माजी विश्वविजेत्या टॅन झोंगयाचा पराभव केलाय. तर दुसऱ्या उपांत्य फेरीत भारताच्या कोनेरू हम्पीने चीनच्या लेई टिंगजीला टायब्रेकमध्ये हरवून अंतिम फेरीत धडक मारली आहे. यामुळे आता भारत विरुद्ध भारत अंतिम सामना होऊन विजेतेपद भारताकडेच राहणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.